मी निर्मल सेवा महिला संस्थाची अध्यक्ष नीरजा मिश्रा. माझा संस्थेला एक झुणका भाकर केंद्र म्हणून एकोणीसशे सत्त्याण्णवला बिर्ला कॉलेजच्या गेटवर मिळालं होतं. ते योजना बंद झाल्यानंतर दोन हजार तेराला नगरपालिकांनी मला इटिंग हाऊस म्हणून प्रमाणपत्र दिलं आणि त्यांनी रीतसर तिथे त्या गेटवर हे झुणका भाकर नाही, आता इटिंग हाऊस म्हणून निर्मल सेवा संस्थाला दिलं होतं. दोन हजार चोवीस मार्चपर्यंतचा भाडा घेतला आहे. त्या संस्थाच्या नावावर सगळे बिल आहे तिकडचे, पाणी कनेक्शन आहे, लाईट आहे, ते टॅक्स घेत होते. चोवीस मार्चपर्यंत भाडा घेतला. एप्रिलमध्ये ही ब वॉर्डची अधिकारी सोनमताई आल्या, त्यांनी नोटीस बजवली. मी सर्व पेपर त्यांना जाऊन दाखवले आणि त्यांना सांगितलं की माझं सगळं रीतसर आहे. मग त्यांनी सांगितलं का काही हरकत नाही. आणि त्याच्यानंतर अचानक त्यांनी छव्वीस जूनला एक नोटीस बजवली, जी संस्थाच्या नावावर नाही बजवली. माझा एक कर्मचारी तिथे चंद्र म्हणून होती, महिला कर्मचारी, तिच्या नावावर वडापाव म्हणून नोटीस बजवली. बेट गेटवर वडापाव आणि त्या बाईच्या नावावर नोटीस बजवली. छव्वीस तारखेची नोटीस, चोवीस तासाचा तोडकाम तोडणार. आणि मी बाहेरगावी होती, एकोणतीसला मी आली, त्याच्यासाठी मी त्यांना जाऊन भेटली तर बघितलं सकाळीच एकोणतीस अठ्ठावीसला स्वतः त्या वॉर्ड अधिकारी त्या झुणका भाकर केंद्रावर गेली. त्या कर्मचाऱ्यांनी विचारलं, तिथे माझे पाच कर्मचारी होते, त्यांनी विचारलं तर त्यांनी सांगितलं काय नाही, तुमचा अजून परवानगी मिळालेली नाही आहे, आम्ही बात करतो आहे वर अधिकाऱ्यांशी, अजून तोडणार नाही. आणि एकोणतीसला अठ्ठावीसला हे बोलणं झालं कर्मचाऱ्यांशी आणि एकोणतीसला त्यांनी जे सी बी आणून पहिले झुणका भाकर तोडून टाकलं. आता मी यांच्याकडे आज मी मंत्री साहेबांकडे गेली होती, बांधकाम मंत्र्यांकडे, त्यांनी रवींद्र चव्हाण साहेबांशी बोलणं झालं तेव्हा त्यांच्या नोटिंगवर मी परत आज आयुक्तांना भेटायला आली तर आयुक्तांनी परत मला मालमत्ताचा अधिकारी जे उपायुक्त आहेत तावडे साहेब त्यांच्याकडे पाठवलं. ते मला म्हणतात की आता आम्ही चर्चा करू. माझी मागणी एकच आहे, त्याच जागावर माझं पुन्हा एक कॅन्टीन इटिंग हाऊस बांधून द्यावं त्यांनी, कारण मालमत्ता सकट माझं सगळं नुकसान झालं आहे. ते फक्त माझा नाही, त्याची भरपाई नगरपालिकांनी द्यायला पाहिजे, ते संस्थाच आहे.